बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या चांगलंच चर्चेमध्ये आलेलं आहे. दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. आता भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी या प्रकरणामध्ये खळबळजनक दावा हा केलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथील आश्रमात पंधरा आणि सोळा डिसेंबर रोजी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते. सतरा तारखेला ते आश्रमाच्या बाहेर निघून गेले असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच दिंडोरीतील आश्रमात मागच्या वर्षी काही चुकीचे प्रकार घडले होते, त्याबाबत जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बैठक बोलावली होती. या बैठकीला अण्णासाहेब मोरे यांचे पुत्र चंद्रकांत मोरे हे उपस्थित होते. यावेळी वाल्मिक कराडने मध्यस्थी केल्याने त्याचे हेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रमामध्ये आश्रय दिला असावा असा आरोप देखील त्यांनी केला आहे. आता यावर दिंडोरी येथील स्वामी समर्थ केंद्राच्या प्रतिनिधींनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. स्वामी समर्थ केंद्राचे प्रतिनिधी आबासाहेब मोरे म्हणाले की सीआयडीचे अधिकारी आमच्या केंद्रात तपासासाठी आले होते. त्यांनी आमचे सीसीटीव्ही तपासले, त्यात वाल्मिक कराड सोळा तारखेला दर्शनासाठी आले आणि निघून गेले. दत्त जयंतीचा सप्ताह आमच्याकडे होता तेव्हा ते आले होते. त्यावेळी असंख्य भाविक आमच्याकडे आले होते. त्यामध्ये कोण आले हे आम्हाला माहीत नव्हते. पोलिसांची टेक्निकल टीम होती, त्यांनी तेवढे सीसीटीव्ही चेक केले, त्यात विष्णू चाटे नव्हते असं पोलीस तपासात दिसून आलं. वाल्मिक कराड एकटा आला आणि निघून गेला. किती वाजता आले याबाबत आम्हाला माहिती नाही. पोलिसांकडे सर्व रेकॉर्ड्स आहेत, त्यांना माहिती देण्यात आलेली आहे असं त्यांनी म्हटलं आहे. चौकशीसाठी सामोरं जाण्यास तृप्ती देसाई यांनी आमच्याकडे महिलांनी तक्रारी दिल्या आहेत. त्यांनी दिंडोरीचे प्रमुख अण्णासाहेब मोरे, ज्यांना गुरुमाऊली म्हटलं जातं, त्यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले आहेत असं म्हटले आहे. याबाबत अण्णासाहेब मोरे यांनी भाष्य केलंय. त्यांनी म्हटलंय की तृप्ती देसाई यांनी लैंगिक अत्याचार केल्याचे आरोप केले, त्यात काही तथ्य नाही. लोकशाही आहे, कुणी काहीही बोलू शकतं. मागे आमच्या एका सेवेकरीबाबत तक्रार होती, पण त्यानंतर तक्रारदाराने माफी मागितली होती. हे प्रकरण उच्च न्यायालयात गेलेलं आहे. आम्ही आमच्या उपक्रमात असतो. आमच्या संस्थेच्या वतीने कायदेशीर कारवाई केली जाईल. आम्ही कोणत्याही चौकशीसाठी सामोरं जाण्यास तयार आहोत असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.